माजी आमदार Ravindra Dhangekar आणि केंद्रीय मंत्री Muralidhar Mohol यांच्यातील ही लढाई आता आणखीनच तीव्र होताना दिसतेय. शिंदे सेनेचे नेते आणि माजी आमदार धंगेकर यांनी मागील काही दिवसांपासून भाजप नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar Mohol यांच्या विरोधात आरोपांची राळ उठवली आहे. Eknath Shinde यांनी धंगेकरांना सबुरीचा सल्ला दिल्यानंतर आणि पक्षाकडून कारवाईची चर्चा रंगल्यानंतरही धंगेकर हे काही थांबण्याचं नाव घेत नसल्याचं दिसतंय. त्यातच आता धंगेकरांनी पुन्हा एकदा Muralidhar Mohol यांच्यावर गंभीर आरोप केला. मोहोळ हे पुण्याचे महापौर असताना ते वापरत असलेली इनोव्हा कार ही एका बिल्डरची होती असा दावा धंगेकरांनी केला. त्यामुळे हे प्रकरण आता आणखीनच तापण्याची शक्यता आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकरांनी केलेले हे नवीन आरोप नेमके काय आहेत आणि त्यावर Muralidhar Mohol यांनी काय प्रत्युत्तर दिलंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा. तर सध्या पुणे शहराच्या राजकारणात गेल्या काही दिवसात एका इनोव्हा कारने सर्वांचंच लक्ष वेधलंय. याच संदर्भात shiv Sena शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी केंद्रीय राज्यमंत्री व भाजप नेते Muralidhar Mohol यांच्यावर गंभीर आरोप करत नवीन कागदपत्र समोर आणली आहेत. मुरलीधर मोहोळांवर आरोप करताना Ravindra Dhangekar यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये असं म्हटलंय की pune शहराचे खासदार व केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar Mohol यांचा जैन हॉस्टेल खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचे अनेक पुरावे पुणेकरांनी गेल्या काही दिवसात पाहिले, परंतु तरी देखील ते या सर्व गोष्टी योगायोग असलेले सांगतायत. आणि याच संदर्भात पुढे धंगेकरांनी असं लिहिलंय की मोहोळ हे खासदार होण्याच्या अगोदर पुण्यनगरीचे महापौर होते. हे महापौर असताना pune महानगरपालिकेची अधिकृत शासकीय पाटी लावून महापौर पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा वापरायचे. त्या गाडीचा नंबर होता MH 12 SW 0909. आता ही गाडी ना मोहोळ यांची होती ना pune महानगरपालिकेच्या शासकीय वाहन होतं ते. ही गाडी होती ती कोथरूडच्या बेडेकर बिल्डरची. हे तेच बिल्डर आहेत ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी करण्यासाठी 2 नंबरचा लिलाव लावला होता आणि हे देखील पुन्हा Muralidhar Mohol यांचे पार्टनर आहेत असा हल्लाबोल धंगेकर यांनी त्यांच्या पोस्टच्या माध्यमातून केला. एवढाच नाही तर Ravindra Dhangekar यांनी खासगी वाहनावरून Muralidhar Mohol यांच्यावर प्रश्नांची सरबत्तीही केली. धंगेकरांनी Muralidhar Mohol यांना प्रश्न विचारले आहेत की pune महानगरपालिकेत महापौर हे संविधानिक पद सांभाळत असताना एका खासगी व्यावसायिकाचे वाहन वापरणे हे महापौरांच्या नीतिमत्तेला धरून आहे का?
इतकंच नाही तर पुढे धंगेकर विचारताय, 9,500 कोटींचं बजेट असलेल्या महापालिकेला महापौरांसाठी साधी गाडी घेता नाही आली का? आणि महत्वाचं म्हणजे या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले आहेत, असे अनेक प्रश्न धंगेकरांनी यावेळी उपस्थित केले. पुढे धंगेकरांनी असा दावा केलाय की कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात सोसायटीचं पुनर्विकास प्रकल्प बडेकर बिल्डरला देण्यात आलेले आहेत. वेताळ टेकडी या ठिकाणी टनल, HCMTR रस्ता आणि बालभारती ते पौड फाटा लिंक रोड हा प्रोजेक्ट आणण्यासाठी Muralidhar Mohol इतके अतिउत्साही आहेत की त्यांनी हजारो पर्यावरणवाद्यांचा विरोध पत्करला. पुढे धंगेकर असंही म्हणतायत की तुम्हाला वाटत असेल की हे सर्व Muralidhar Mohol वाहतूक कोंडीतून मुक्तता व्हावी यासाठी करतायत, परंतु तसं नाहीये. गोखले, बडेकर आणि आणखीन 3 बिल्डर यांच्या जमिनी या भागात आहेत. वेताळ टेकडी परिसरात या बिल्डरांना प्रोजेक्ट करता यावेत यासाठी त्यांनी हा घाट घातलाय. अर्थात बिल्डर नावाला असतात आणि हेच मालक असतात. आता हे शपथपत्रात लीगल बिल्डर पार्टनरशिप दाखवतात, तर अनधिकृत किती पार्टनरशिप असतील याचा विचार न केलेलाच बरा आहे, असा घणाघातही यावेळी धंगेकरांनी Muralidhar Mohol यांच्यावर केला. परिणामी धंगेकरांच्या या आरोपांमुळे पुण्यातील राजकीय वातावरण आता आणखीनच तापलंय. एकीकडे असं असलं तरी दुसरीकडे मात्र या आरोपांना Muralidhar Mohol यांनी पत्रकार परिषद घेऊन प्रत्युत्तर देत ते सगळे त्यांचे आरोप फेटाळले. ते म्हणाले की मी पुण्यातील पहिला असा महापौर आहे ज्याने महानगरपालिकेची गाडी न घेता स्वतःच्या खर्चाने 2.5 वर्ष गाडी वापरली. ती गाडी बडेकर प्रॉपर्टीजचीच आहे, पण मी त्या पार्टनरशिपमध्ये भागीदार आहे. हे मी लोकसभा निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात स्पष्ट लिहिलंय. ही माझीच मालकीची गाडी होती, इंधनही मीच भरलंय, पुणेकरांना याचा अभिमान वाटला पाहिजे असं म्हणत Muralidhar मोहोळांनी ती गाडी बडेकर प्रॉपर्टीजची असल्याचं स्पष्ट केलंय. पुढे मोहोळ यांनी धंगेकरांवर वैयक्तिक हल्ला चढवला. ते म्हणाले की हा एक वेड लागलेला विकृत मनोवृत्तीचा माणूस रोज काहीतरी येऊन बोलतो, त्याला आता तुम्हीच थांबवा, तुम्ही त्याला विचारा बाबा कागद दाखव. पुढे मोहोळ इतकंच म्हणालेत की हे माझं शेवटचं स्पष्टीकरण आहे, मला त्या माणसाबद्दल आता परत बोलायचं नाहीये. त्याचे अनेक प्रकरणं आता बाहेर येत आहेत. ते म्हणजे 2011 मध्ये धंगेकरांवर फौजदारी गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर धंगेकरांनी कोथरूडमध्ये जमीन बळकवली होती. इतकंच नाही तर धंगेकर जामीन न घेताच पळाले होते असं मोहोळ यांनी सांगितलंय.
शेवटी काय, एका बाजूला धंगेकरांचे बिल्डरचा फायद्याचे आरोप, तर दुसरीकडे मोहोळांनी स्पष्ट केलंय की ती गाडी बढेकर प्रॉपर्टीजचीच होती. त्यामुळे पुण्याचं राजकारण आता आणखीनच रोचक बनले. त्यामुळे आता पुढे काय नवीन ट्विस्ट येणार आणि कागदपत्रांचा पुढचा बॉम्ब कोण फोडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.